शेतकरी बांधवांनो, पारोळ्याच्या बाजारामध्ये गावरान जात आलेली मित्रांनो, एक नंबर जोडे, जबरदस्त आणि शेतकरीची जोडी मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी हाईट वगैरे पहा, मापामध्ये पहा, एक नंबर जोडे. अं, सुंदर बैलाचे मालक लच्चू शेड जोडीची मागणी करतात या ठिकाणी. चालू व्यवहार पाहू शकता आपण या ठिकाणी. एक मिनिट सारखा.
बोला ना का आता आता पण व्हिडिओ मध्ये अशी तू खाऊ.
बोल बोल बोल
तू बोल असं टेपा टेपा सांग. इथला दे, इथून तर देणार बा असं.
शेवट आहे ना.
हम्म. एक साठ हजार ना दे, पासष्ट ना दे, चल मग शेवट सांग.
दोन शब्द व्यवहार कर, दोन शब्द व्यवहार कर.
शेवटच सांगितलं.
सहासष्ट ना दे मग.
शेवट पंच्याहत्तर हजार टाकून
सदुसष्ट ना दिला ना का मग?
शेवट द्या नका.
तू सत्तर नाही अशा नको करू. सत्तर मध्ये केवढा नाही कुठे एक गोष्टी तो दिले.
काय करणार काय करणार नाही करणार तर काय
हा नाही हो, तू ना तू घर नाही अशी मला कुठे बायको घर मग आणि
असं.
बोल. एकच सांग, इथला इथे तुम्ही सुरुवात.
फायनल सांगितलं तुम्ही.
अडुसष्ट ना कम नाही राहणार, अडुसष्ट हजार.
नाही,
जेवण कवडा इधर फायनल.
फायनल दे, फायनल आकडा दे न तू.
फायनल सांगितले डायरेक्ट. फायनल दिले मी.
जुपी दे, जुपी दे ना, कटा कटा मोजले.
हा जागोर पैसा एक रुपया उधार नको ठेवजो.
फायनल दिले डायरेक्ट. फायनल दिले.
मग
फायनल दिले डायरेक्ट.
बोलशी का?
या काही आडीवर नाही चालेल शब्द.
एकच सांगितलं इथून देणार माझा. इथला इथून तर देणार ना, देणार नाही.
बोल.
चौऱ्याहत्तर धरलं फायनल जाऊ दे.
सत्तर नको सांगू तू,
नाही.
तू सत्तर नको सांगू. सत्तरले बैल बी मोठा लागतो, सुन बैल अंगावर येत पण मोठा नाही येत ना.
नाही हो, बैल बी मोठा
तू मग तो मोठाला दिसतच ते सिंग पकडी नाही राहिले.
मोठा गंज हो. काय काय म्हणतात काय म्हणत आम्ही काय आज थोडे विचार
बोल ना मग. हा ते मला माहिती आहे कसं मला तर नको ती कानी मान करा ना. काय आवाला लेजे नको तुमले देत तुम्ही उधार, तुम्ही नको द्या उधार. हा लेकरं. बोल ना, बोल ना रे आपण
बोलू का दोन शब्द व्यवहार कर,
मला सांगितलं काय
म्हणजे एकच सांग.
एका गाडी नको धरू.
अरे बैल बी दे, बैल बी घेत ना तिथं आले ना.
हा
काय बैल काय बैल काय वय
आता अनुभवची थोडे करायला
बोल भाऊ.
सौदा करून एवढा एवढा सौदा करून मागं भेटू व्यवहार
साईडला थांबा असा.
दहा दे मला ते चालू.
सुट्टा.
तुम्ही उद्या ते
बोलशी का रे भाऊ?
बोल बोल.
हो
सांगितलं.
काय सांगेल तुला, सांगेल चाळीस का दिला ना का अडुसष्ट ना मग.
सुंगले पाचा
काय
पाचा सुंगले अडीचशे कमी आहेत का?
हो, पाचा काय सांग.
पैसा पण नाही खडको खडको.
आमले बी आमले काय नाही.
ते ते- त्या भाव कितला निमकी त्यांना मग
तुमले बरा आमले नाही बरा.
जाऊ दे.
हात मोकळा कर. हा, देशील तर मन मोकळा नाही देजो, नाही तर मग जाऊ दे.
एकच
एकच सांगेल.
सत्तर सांगा. कितला सांगा?
चौऱ्याहत्तर हजार.
चौऱ्याहत्तर. आणि तू कितला सांगा भाऊ?
अडुसष्ट
अडुसष्ट.
अडुसष्ट ना त्याला बी भेटत नाही आणि चौऱ्याहत्तर तुला बी येस नाही. व्यवहार करास का? आम्ही सांगू तसा करास का?
करशील का?
करशी का? दोन्हीतले मारावणी. हा, धर
घुसमाट मा
आलं
धर ना नोट रे.
राहू दे, राहू दे.
लागते ना त्याला.
ले रे दादा, ये पक्के सत्तर हजार के भाई.
नाही रे, सत्तर काय
ओ
मालिका चिकानी
डायरेक्ट म्हणा मला
दादा,
मालिका
नाही.
ज्यादा होईल.
सत सत्तर के ताईट हो जाए त्याला काहीतरी कम करा ना पाहिजे.
है याच कम कर कौन रे?
अडुसष्ट ना मागेल.
म्हणजे
नहीं, फिर अड़सठ के बैल नहीं मिलते दादा. देखो, ये सत्तर हजार का व्यवहार होगा
अरे कम हो रे क्या?
कम हो रे क्या ओ बबलू दादा रे.
बैलों का दादा. नहीं, ये सत्तर हजार का व्यवहार होगा दादा बैलों का.
कोणता व्यापार चालू है अभी? इतना टाइम तो ना नाही ना भाई त्यांचे
ठिकाणी मालिका थोडीच ते
मक्का निकलने को टाइम है.
टाइम है क्या?
कुरड वाजला थोडासा.
हाँ, जान दो फिर. हाँ, कब है ना दे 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 छेचाळीस ना सव्वा हजार तिथे वर रान पहिले लीजे.
आता नाही दिलं मी. आता काढा असं भावांचे साधा.
किती मागताय ते?
शेहेचाळीस आहे ना.
शेहेचाळीसला. तुम्ही किती सांगितले मग?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. घेणारे कुठले आहेत?
दगडी पाचशे.
असं आहे का? नाव काय दादा आपल्याला?
नाव सांग.
विनायक पाटील.
विनायक हो? विनायक निंबा पाटील.
निंबा पाटील.
बरोबर.
आप एकोणपन्नास सांगा. हो.
तुम्ही एकोणपन्नास सांगितले का?
हा, शेहेचाळीस
किती मागताय मध्ये? शेहेचाळीस हजाराला. म्हणजे थोडा व्यवहार बाकी आता.
आखले पैसा शेत.
बरोबर.
हा, सोळा पाच.
ले पक्का.
अरे सौ
अरे बरं समजू दे. जड छेचाळीस के टोक दे रे, टोक दे रे.
हा, मग शेहेचाळीस नाही रे, अठ्ठेचाळीस फायनल लागा मला तुम्ही आता अठ्ठेचाळीस चालचे तर गरीब येत आमले भेटत नाही तर कसं काय सूट
नहीं.
बहीण मना भरल्या जोड्या वापरे तू पाहायचा दोन हजार का काय बोलला तुला आण म्हणून मग
अरे तेरे पास के बाल बेचारे ना चालू.
व्याज राज मग थोडा थोडा आम्ही आडे गॅरंटी दे नाही का
मग बहीण आडे तू
दादा पन्नास ना एकोणपन्नास करतात या.
हा
तो तो चाळीसच सांगे, मी शेहेचाळीस कर दिना, सव्वा हजार
अरे पस्तीस
अरे काय
वाढायचे ना काय.
मागते पण तुम्ही बाजार फिरणार माझा नजरेन सामना गरीब माणूस वाटच
जाऊ दे मग. मग फक्त तोटून आली म्हणून आत्मधरा चौदाच्या नाही ना बोलून दे.
लय तर लय केवढा मागत रे
शेहेचाळीस
मी क्या बोलला, जास्त ऊपर सगळ्या बी पडले दादा.
तू त्याच्या
ते ते शेतकरी शेतकरी बोयारा शेत शेतकरी बोयारा असेल समजत नाही तो तीस नाही मागी पण तुम्ही बाजार पे
हा, शेहेचाळीस हजार के बैल ठोक दीजा. हा हा,
काय का बोलता
कवडा ना नाही सत्तेचाळीस बैल तुम्ही लोन त्यांनी देऊ.
एकोणपन्नास सांगितले.
जा पाच सौ ऊपर किती साडे
ही बाय ना का पाय करण्याचं त्या का दलाली काय राहत का रे?
ए जय रे बकरी विक्रीला राखे तू.
नहीं नहीं, आम्ही दलाली काही राहणार.
दे दे
दे दे ना दोन दे रे.
जा साडे शेहेचाळीस ना.
सत्तेचाळीस सत्तेचाळीस जवान जाईल म्हणून आली.
आणि देख बिलकुल तरी फाटावर उतारना पडतील.
अठ्ठेचाळीस काबू बंद कर थोडी गाडी का पाटावर जरा पडी सौदा कर.
नाही पाय पाय तुम्ही तो ब- बैल लिहिल्या.
तू सौदा कर पहिले.
देख रे बबलू, साडेशे नाही पहिलं माहिती राहत मी अठ्ठेचाळीस सांगितलं.
दादा पाचशे रुपया करता काय सौदा तोडणार आहे?
तुम्ही थोड्या
तू असंच करस पहिले पाहिजे.
दे तो
हा कितला ना
दे रे साडे शेहेचाळीस ना जाय.
काय खूप तू बसर मावजे रे काय करतो तुम्ही ते धडा करणार आहे ज्याशी आपण बांधरा का तू
अरे दे रे सामनाला.
अठ्ठेचाळीस.
आणि साडेसेहेचाळीस
सत्तेचाळीस सांगा तो भुयाने.
जय तो मग
तुम्ही बैल
<laughs>
शेतकरी ना, शेतकरी बोयार असेल माहित नाही रात्री लागले काय
मित्रांनो, सत्तेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी बैल जोडी घेतलेली, नाना मेघराज पटेल यांची जोडी होती मित्रांनो. एक जोडी आता त्यांची विक्री झालेली, आता एक जोडी बाकी बघता आता.
त्या जाऊ जाऊ काय
नाही हो, आपले पहिले भेटेल नाही, पहिले भेट ना. सांगते मी त्याला अशी अशीच राहू दे. नाही नाही, हे तर यात यात बाजी बी पाहिजे तुले.
सोड सांग मी तुला आधी.
नाही ना, नाही भेटेल मला.
ए काका, पेटेल ए निघू नको या बैल.
तुला राहण्या द्यासाठी नाही गिरायक नाही तुझ्या काय
पैसा किंमत नवी आहे, मुद्दल तर आम्ही डोकं द्यावा आणि किंमत काय सांगणार आलो. अरे भेटतस का रे भाऊ?
पहिले बांधले.
हो. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत बिमत आहे मग जोडीची?
ते किंमत साठ हजार आहे.
साठ हजार रुपये का?
हम्म.
आणि कितीला होईल फायनल मग?
द्यायची पंचा प पन्नास पंचावन्न पर्यंत.
पन्नास किंवा पंचावन्न पर्यंत होईल. कसे दाताला आहे दोघे?
दाताला करदात आहे दोघं.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
स फुल गॅरंटी आवताची, कामाची गॅरंटी फुल.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
बटे मालक राहणार.
बरोबर. मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जर घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी. नाव सांगा आपल्याला.
राजेंद्र नारायण पाटील शेवटे.
Mobile number?
शहाण्णव पासष्ट सदुसष्ट एक्केचाळीस झिरो सहा.
बरोबर. मित्रांनो, जर कोणाला जोड्या घ्यायच्या असेल तर यांना फोन करा, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.